नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. आज सौ Shobhadevi Pawar English medium school Khanapur येथे वाढती गुन्हेगारी, स्त्रियांवरील होणारे अत्याचार याबद्दल विशेष मार्गदर्शन पार पडलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे खानापूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर व दक्ष नागरिक पोलीस मित्र संघटनेचे विशाल शिंदे, सुरेश पाटील पोलीस हवालदार, जयकर ठोंबरे पोलीस हवालदार खानापूर पोलीस स्टेशन, रणजित फाळके, राणी गायकवाड, अमृता जाधव इत्यादी मान्यवर उपस्थित होते. पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना मार्गदर्शन केलं. काही अडचण असल्यास एकशे बारा या क्रमांकावरती संपर्क साधण्यास सांगितलं व मुलींना कुणी छेडछाड करत असेल, विनाकारण कोणी त्रास देत असेल तर त्यांनी कोणती पावले उचलली पाहिजेत, त्यासाठी पोलीस प्रशासनास कसा संपर्क साधावा, कोणी त्रास देत असेल तर न भीता न घाबरता तात्काळ पोलीस स्टेशनला संपर्क साधावा, अशा अनेक विषयावर मार्गदर्शन केलं. विशाल शिंदे यांनी शिक्षण ही काळाची गरज आहे व मुलांनी आपला संपूर्ण वेळ शिक्षणाकडे दिला पाहिजे असेही मार्गदर्शन केलं. Bureau report, seven star news.